कैलासवासी शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त महारक्तदान शिबिर घेण्याची परंपरा काँग्रेसने याही वर्षी कायम ठेवली. यंदा या शिबिरात तब्बल 562 जणांनी रक्तदान करून माजी केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांना आदरांजली वाहिली. शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त महारक्तदान शिबिर घेण्याची ही परंपरा पुढेही कायम राहील, असे मत यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी व्यक्त केले. डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त युवक काँग्रेसच्या वतीने शहराध्यक्ष शंकर शिंदे आणि जिल्हाध्यक्ष अतुल पेद्देवाड यांच्या पुढाकारातून महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. नवीन मोंढा येथील काँग्रेस पक्ष कार्यालयात या महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराप्रसंगी खासदार वसंतराव चव्हाण, जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, जिल्हाध्यक्ष BR Kadam, महानगराध्यक्ष अब्दुल सत्तार आदींची प्रमुख उपस्थिती होती.
महाराष्ट्राचे नेते कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब यांची आज जयंती आहे आणि त्या जयंतीनिमित्त दरवर्षी काँग्रेस कार्यालयातर्फे या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतले जातं. परंपरेप्रमाणे याही वर्षी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी युवकच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं.
श्रद्धेय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीनिमित्त व त्यांच्या 105व्या जयंतीनिमित्त 15वे रक्तदान शिबिर आज आयोजित करण्यात आलेले आहे. या रक्तदान शिबिरात आज घडीच आत्तापर्यंत जवळपास 300 रक्तदान झालेले आहे व आम्ही सायंकाळपर्यंत रक्तदान करणार आहोत 6 वाजेपर्यंत. आम्हाला आशा आहे की 1000 रक्तदान आम्ही जमा करू व समाज उपयोग ह्या उपक्रमामध्ये हातभार लावू, एवढेच मी कळवतो.